श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्या हृदयातील वेदना कमी करण्यासाठी आलो आहे. दीर्घ श्वास घे आणि हा संदेश संपूर्ण ऐकून घे. आज तू जी काही पूजा अर्चना केली आहेस, जी काही सेवा केली आहेस, ती सर्व काही माझ्या चरणापर्यंत पोहोचली आहे. याचा आशीर्वाद तुला प्राप्त होऊन तुझ्या सर्व काही समस्या दूर करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहेत. तू ज्या काही समस्येत आज स्वतःला प्राप्त करत आहेस, काही काळातच त्या सर्व काही समस्या नष्ट होणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. बाळा, तुला हवी असलेली आणि तुला नको असलेली ती माणसे, ती त्रासदायक काही लोक तुझ्याजवळून दूर करण्यात येणार आहेत. देव म्हणतात, बाळा, तुमच्या हृदयापेक्षा मोठा असलेला आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होत आहे. फक्त तुमचे अपयशाचे दिवस आठवड्यात आणि काही काळातच समाप्त होणार आहेत. तुम्हाला जे अपयश मागील काळात प्राप्त झाले आहे त्यासाठी तुम्ही खचून गेला आहात, पण आता तसे खचून जाणारी काही स्थिती तुमच्याकडे प्राप्त होणार नाही, कारण देव तुमची संपूर्णपणे परिस्थिती बदलणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून देत आहेत. माझ्या प्रक्रियेवर, आशीर्वादांवर विश्वास ठेवा, कारण सर्व काही परिस्थिती आता बदलण्याच्या स्थितीत येत आहे. देव म्हणतात, जे कोणी बढतीचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छितात त्यांना बढतीचे आशीर्वादही प्राप्त होतील आणि ज्यांना काही समस्या आहेत त्यांच्या समस्या त्यांच्याकडे त्याचे निराकरणही दिल्या जातील. देव म्हणतात, बाळा, माझा आशीर्वाद आणि तुझ्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत ते सर्व अशा प्रकारे तुझ्यापर्यंत येईल. ज्या वेळेस तुला कधीकधी आशाही राहणार नाही त्यावेळेस ते तू प्राप्त करशील. कधीकधी तुम्ही आशा सोडून देता आणि नकारात्मक भावना मनात जागृत ठेवता. त्याऐवजी देवाचे स्मरण करून सकारात्मक विचार करा. आपल्या बाजू मजबूत कशा केल्या जातील त्यासाठी अधिक प्रयत्नशाली राहा, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुम्ही हार मानू नये, तुम्ही प्रयत्न करत राहावे यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे, प्रोत्साहित करत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात सर्वोच्च पद प्राप्त करावे अशी मी तुम्हाला आज्ञा देऊ इच्छितो, आशीर्वाद देऊ इच्छितो.
देव म्हणतात, बाळा, भविष्यात तुमच्यासाठी एक स्थान जे उच्च असेल ते तयार केल्या जात आहे. माझ्यावर आणि माझ्या प्रक्रियेवर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाहीत. वाईट ऊर्जेचा प्रभाव त्याच्यावर होत नाही. आज तू जे काही करत आहेस त्यात तुला यशाची हमी देणारा हा संदेश ज्या क्षणाला प्राप्त होईल, अगदी त्या क्षणापासून तू तुझ्या आयुष्यात ते सुखद परिवर्तन अनुभव करणार आहे. गोष्टी सातत्याने बदलत आहेत. जर तुम्ही मागील विचारात असाल तर त्या नकारात्मक गोष्टींना सोडून पुढे चालत राहा, कारण तुमच्या मार्गात खूप काही शुभ येणार आहे. त्याच्या प्रतीक्षा करा, कारण ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होणार आहे, यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, तुम्ही जर देवाकडे प्रेम मागत आहात, त्याची अपेक्षा करत आहात, तुमचे नाते अधिक घट्ट व्हावे म्हणून तुम्ही प्रयत्न करत आहात, तर सर्व काही तुमच्या बाजूने होणार आहे. तुमच्या अपेक्षा त्या सर्व काही सिद्ध होणार आहेत. आता विश्वास ठेवा, दैवी शक्ती तुम्हाला सहारा देत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझी ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद जेव्हा तुझ्या मार्गात येतात तेव्हा तुझी ऊर्जा वाढू लागते. तुझे जे काही संकल्प आहेत ते देखील पूर्ण होऊ लागतात. तेव्हा विश्वास ठेव, दैवी शक्ती तुला मदत करत आहे. याचे अनुभव, याचे संकेत तुला प्राप्त होतील. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहे ज्यामुळे तुम्हाला तुमच्या समस्या समाप्त होणारे मार्गही दिसू लागतील. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी आणि तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हा तुला माझे काही संकेतही प्राप्त होतील. मला माहीत आहे की तुमचे शत्रू तुमच्यावर जोर खाऊ इच्छितात. ते म्हणतात की तुमच्या इच्छा अपुऱ्या होतील, तुम्हाला ते प्राप्त होणार नाहीत. पण पुढील 3 मिनिटे हा संदेश ऐका आणि तुमच्या खूप काही त्रासदायक जीवनात तुमच्या भाग्यात चमत्कार होताना तुम्हाला अद्भुत शक्ती किती मदत करत आहे याचे आशीर्वादही प्राप्त होतील. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. जर तुझा तुझ्या देवावर संपूर्ण विश्वास आहे, तुला तुझे आरोग्य उत्तम हवे आहे, आर्थिक परिस्थिती, वैयक्तिक नाते सुदृढ हवे आहे, जर तू देवांकडे ती प्रार्थना करत आहेस तर ते सर्व काही होईल जे तुम्ही अपेक्षा ठेवत आहात. तुमच्या जीवनात अद्भुत बदल घडवून आणण्यासाठी देव तुम्हाला मदत करत आहेत. देवाची मदत ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होते तेव्हा अशक्य गोष्टीही तुमच्यासोबत शक्यतेसोबत घडू लागतात. तुम्ही आश्चर्यचकित होता इतके अनुभव तुम्हाला येऊ लागतात.
जर तुम्ही असे अद्भुत अनुभव प्राप्त केले असतील, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले असतील, तर होय स्वामी, मी तुमचे आशीर्वाद स्वीकार केले आहेत, अनुभव केले आहेत असे टाईप करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुमचे आरोग्य, आर्थिक आणि वैयक्तिक नातेसंबंध बरे होण्याच्या आणि सुधारण्याच्या वेळेसाठी स्वतःला तयार करा. मी तुमच्या जीवनात अद्भुत बदल घडवून आणल्यामुळे तुमचे हृदय आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही माझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच होय स्वामी, मी विश्वास ठेवतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मी तुझे आणि तुझ्या प्रियजनांचे नाते घट्ट करीन, तुझ्यावर प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव करीन आणि तुला तुझे नाते अगदी घट्ट आणि खूप काही सुसंवादासहित प्राप्त करून देईल. विश्वास ठेव, तुमच्यातील दुरावा संपेल, तुमच्यातील ती सर्व काही वाईट शक्ती निघून जाईल, ती शंका कुशंका नष्ट होतील आणि तुम्हाला सुखाचे, आनंदाचे क्षण पाहायला मिळणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुम्ही जेवढी चिंता करता त्या चिंतेऐवजी तुम्ही जर ईश्वराचे, परमेश्वराचे चिंतन केले तर अगदी त्या क्षणालाही तुमच्यासोबत चमत्कार घडून येतील. इतकी माझी ऊर्जा अफाट आहे, अनंत आहे. तेव्हा त्या ऊर्जेत येण्यासाठी तुम्ही स्मरण करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू आज या क्षणाला काही गोष्टींनी खूप काही नाराज असशील, खूप काही वेदना, दुःख सहन करत असशील तर तुझी ही वेदना आणि दुःख सहन करण्याची शेवटची वेळ असेल. यापुढे तुला सुख, आनंद, प्रगती, उत्साह आणि भरभराट असे जीवन प्राप्त होऊन तुमचे जीवन सुखाने भरून दिल्या जात आहे. दैवी आशीर्वाद तुमच्या खूप काही समस्यांना सकारात्मकतेने भरून टाकणार आहे. ज्या जागा तुम्हाला रिकाम्या वाटत आहेत त्या जागी आता देव आनंद, प्रेम आणि उत्साह भरत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझा देव आहे. मी रात्रीला दिवसात बदलू शकतो आणि तुझ्या प्रत्येक समस्यांना नष्ट करू शकतो. आता आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज हो. सर्व काही योग्य पद्धतीने घडत आहे, त्याचा स्वीकार करा.